नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम टकाटक असाल. मी सुद्धा एकदम मस्त आहे. तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर मंडळी, मला जरा सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाजामध्ये थोडासा तुम्हाला डिफरन्स जाणवेल, तर तुम्ही जरा सांभाळून घ्यावी अशी इच्छा आहे. तर इथे आमची तयारी चालू आहे, कारण बाप्पा आता येणार आहेत. आम्ही रात्रीच बाप्पांना आणतो घरी, म्हणजे 12-12:30पर्यंत आम्ही आणतो. मग तीच माझी तयारी चालू आहे. आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो मी रात्रीपासूनच सुरू केला आहे, कारण मला माहिती आहे सकाळी जर व्हिडिओ सुरू केला तर बाप्पा ऑलरेडी आलेले असतील, मग त्याला काही अर्थ राहणार नाही. तर तुम्हाला सर्व गोष्टी दाखवायच्या आहेत म्हणून मग मी आदल्या दिवशीपासूनच शूट केलेला आहे.
उगाच मेमरी नको फुल.
तर इकडे बघू शकता आमच्या बबडूची मध्ये मध्ये लगबग चालू आहे. आम्हाला काहीच करून देत नव्हता तो, म्हणजे त्यालासुद्धा ते टेबल वगैरे फिटिंग करायचं होतं, तर त्याला पण हँडल करत करत सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणून 4चे 5 तास लागतील असं हे होतं नेहमीच. तर ठीक आहे, तर आता फटाफट आहे ना आम्ही अगोदर टेबल वगैरे अंथरून डेकोरेशन वगैरे त्याच्यावर करून घेतो. तर इथे टेबल वगैरे लावून झालेला आहे, मकर वगैरे सजवून झालेला आहे. आणि आता मी बाप्पाची तयारी करते, म्हणजे जे पाटाखाली आपण अक्षदा अंथरतो, म्हणजे कुठलंही मांडणी करताना आपण जसं अक्षदा अंथरतो ना, तसंच मी नेहमी असं गणपती बाप्पाच्या पाटाखाली असं अंथरून ठेवते आणि असं त्याला हळद कुंकू वाहून मग नंतर त्याच्यावर आपल्याला पाट ठेवायचा असतो. म्हणून मग मी ही तयारी अगोदर करून ठेवते, म्हणजे कसं बाप्पा आले की नंतर लगेचच त्यांना याच्यावर ठेवता येईल. असं इकडे तिकडे न ठेवण्यापेक्षा मी डायरेक्ट त्यांचं जे सिंहासन असेल, ज्यांचं जी जागा असेल तिथेच ते मी ठेवते. तर आता आमचे बाप्पा बसलेले आहेत त्यांच्या जागेवर येऊन. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, जेव्हा आपण गणपतीची मूर्त आणतो तेव्हा मग त्यांची पूजा करून, म्हणजे दरवाजातच त्यांची पूजा करायची, त्यांच्या अंगावरून पाणी उतरवायचं असतं. तर माझी ती क्लिप शूटच झाली नाही चुकून, तर त्यासाठी खरंच सॉरी.
तर मंडळी, वाजलेले आहेत 3:30 की 3:45, I think 3:45 झालेत आणि माझ्या इथे पुरणपोळ्या रेडी आहेत. तुम्हाला ते बघू शकता, गव्हाच्या पिठाच्या केलेल्या आहेत. इथे मी ना काळं गूळ वापरलं आहे, ते जे आपलं ब्लॅकमध्ये असतं ना ते, त्याच्यामुळे याचा कलर जो आहे ना थोडासा इथे ते गूळ दिसते ना त्याच्यामुळे ते तसं वाटतंय. पण आता टेस्टला बघूया कसं झालंय ते. आधी बाप्पाला नैवेद्य देईन, पूजा वगैरे झाल्यानंतर. तर आता भटजी बुवा येणार आहेत काहीतरी 5 वाजता येणार आहेत काहीतरी. आता कॉल केला होता ना त्यांनी, तर ते बोलले 5 वाजेपर्यंत मी येतो. तर आता 3:45 झालेत, मी 1 तास जरा झोपते आणि मग भटजी बुवा आले की मग नंतर उठेन आणि नंतर मग त्यांच्याकडून पूजा वगैरे करून घेऊ आम्ही बाप्पाची, आणि त्याच्यानंतर आम्हीसुद्धा पूजा करू.
तर मंडळी, जे आमच्याकडे दरवर्षी ब्राह्मण काका येतात ना, तर त्यांची तब्येत जरा बरी नव्हती, त्याच्यामुळे त्यांचा मुलगा आला होता आणि त्यांच्याकडूनच मग आम्ही पूजा करून घेतली होती.
लंबोदराचे विघ्न विघ्ननाशक
पाशुपतनाथ गुरुमहे चंद्रकेतु बालचंद्र गजानन द्वादशेतन्नामानि संदेश शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च निर्गमे तथा संग्रामे संकटे च विघ्नस्तु न जायते. त्यांनी फोन नाही उचलला, मी म्हणजे लागलाच नाही. मी खूप कॉल केले, 2-3 कॉल केले. ठीक, हां. देवाला दाखवला. आरतीचं ताट तयार करा.
तर मंडळी झालेली आहे सकाळ. असा बबडू झालेला आहे मस्त असा रेडी. बाबू तुझं लुक दाखव जरा, उभा राहा. झोप आली का? दाखव जरा लुक दाखव तुझा आपला. हे असं लुक झोपून दाखवतात. तर आमचा पांडू शेठ माहीत नाही किती वेळ हा ड्रेस घालेल, कारण त्याला इरिटेट होतं, त्याला असं जरा खुल्लं खुल्लंच आवडतं. बघूया आता किती वेळ घालतोय. तर ह्याचं लुक हे असं आहे आणि मी अशी झालेली आहे तयार. तुम्हाला दाखवते पूर्ण.
तर घरामध्ये इतकं मंगलमय वातावरण झालं होतं ना बाप्पाच्या येण्याने, खरंच म्हणजे वातावरणच पूर्ण चेंज होऊन जातं, एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये. म्हणजे घर आपल्याला मंदिरसारखं फिलिंग येतं जेव्हा जेव्हा बाप्पा आपल्या घरी येतात तेव्हा. ते अगदीच मोजक्या दिवसांसाठी येतात, पण अनेक आशीर्वाद आपल्याला देऊन जात असतात. तर मंडळी इथे माझी चाललेली आहे जेवणाची तयारी. आता नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून माझी खूप धावपळ चालू होती. मग त्यातूनच शूट करणं खूप इम्पॉसिबल होत होतं, म्हणून मी असंच साईडला कॅमेरा ठेवला आणि माझं काम जे होतं ना ते सुरू केलं आहे. कारण की मी एकटीच पडते, मला हेल्पसाठी कोणीही नसतं त्याच्यामुळे. आणि माझं असं होतं की काय करू आणि काय नको, कारण 1.5 दिवसच फक्त आमचे गणपती बाप्पा असतात.
मग त्यांच्यासाठी मला खूप काही करायचं असतं, पण कधी कधी नाही शक्य होत. मग म्हटलं जितकं शक्य होईल तितकं आपण करूया. तर आजचा जो बेत आहे ना तो आहे डाळ भात, कोशिंबीर, बिरड्याची भाजी, पुरणपोळी, पापड, लोणचं. तर आता एवढं सगळं बनवायचं आहे, तर फटाफट आहे ना बनवून घेते.
तर मंडळी माझं जेवण झालेलं आहे, फक्त आता कोशिंबीर बाकी आहे. आता पटापट आहे ना कोशिंबीर करते आणि त्याच्यानंतर लवकर मी नैवेद्य दाखवून घेते, कारण खूप उशीर झाला आहे, 1 वाजून गेले. मग आता फटाफट कोशिंबीर करते आणि नैवेद्य दाखवून घेते आणि त्याच्या जेवून घेऊया, कारण भूक खूप लागले.
तर जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना आम्ही थोडा वेळ लुडो खेळत होतो, असंच टाइमपास म्हणून. तर लुडो खेळायची प्रॅक्टिस आहे ना आता राहिलेलीच नाही आहे, कारण मी लॉकडाऊनमध्ये खेळायचे, म्हणजे तेव्हाच जास्त वेड लागलं होतं लुडोचं, पण आता ना जास्त करून म्हणजे खेळत नाही, त्याच्यामुळे प्रॅक्टिस राहिलेली नाही आहे.
खेळा नाही मी नाही
तू केलंस का?
त्याच्यामुळे सारखी सारखी मी हरतच
गेला.
मग कोण गेला?
होते आणि हारून हारून कंटाळल्यानंतर मी पूर्णपणे इथून गिवअप घेतला आणि माझ्या कामाला लागले.
मी नाही गेला.
मी कुठे गेलाय? बघतो इथं समोर समोर गेम.
हा, तू चुकून केलास.
मी नाही गेला रे बाबा, मी कसं काय करू?
अरे 5 पडले ना मला, का 2 पडलेले देशाल?
हा?
किती पडलेले मला?
तू गेम खेळतो आता तुला माहिती किती पडले, मी काय सांगू तुला.
तर मंडळी हा साईडचा आवाज आहे तो इग्नोर करा, कारण तो अजिबात ऐकत नाही आहे. विहान 2-4 तास झाले तो सारखा चिडचिड करतोय, माहीत नाही का, पण कदाचित थोडंसं दुर्लक्ष होतं त्याच्याकडे आज, त्याच्यामुळे होत असेल, कारण खूप सारी कामं होती आज. कारण की तुम्हाला जसं की माहिती आहे तर आमच्याकडे 1.5 दिवसाचे गणपती आहेत, पण करायला कोणच नाही आहे, त्याच्यामुळे सगळं मलाच बघायला लागते सगळ्या गोष्टी. मग थोडासा बघितलं तर थोडंसं बबडूकडे दुर्लक्ष होतोय आणि म्हणून ना सध्या चिडचिड करतोय, म्हणून म्हटलं आपण व्लॉग इथेच एंड करूया आणि बघूया उद्या कसं काय शूट करता येते काय येते, कारण उद्या विसर्जन आहे, तर थोडंफार शूट करीनच मी काहीतरी. पण आजचा जो व्लॉग आहे तो इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत आपल्याने आपल्या माणसांची काळजी घ्या.